चला तर मग मी तुम्हाला आज ना आमच्या घरातील देवाची पूजा मी कशी करते रेग्युलर ती दाखवणार आहे. इथे मी उंबऱ्याचे पूजन पहिलं करून घेते, कारण जे काही निगेटिव्ह असेल आपल्या घरी ते बाहेर जावं आणि जे आपले पॉझिटिव्ह आहे ते घरी यावं, याच्यासाठी उंबराचे पूजन आणि घरातून दिवा पहिला फिरून घ्यायचा असतो.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आता सकाळ
तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घरची देवाची पूजा मी कशी करते. तर मला एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुम्ही रेग्युलर देवाची पूजा कशी करता, तर मी कशी करते ते मी दाखवणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि चला तर मग आपण याच्या पुढे आपल्या इथे पूजेचा व्हिडिओ पाहणार आहोत. मी इथे आहे ना पहिलं देवाची पूजा करायच्या आधी उंबरा पूजन करून घेते आणि पूर्ण घरातून पहिलं दिवा फिरवून घ्यायचं, कारण जे निगेटिव्ह एनर्जी घरी असेल ना ती बाहेर जावी आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरी यावी. याच्यासाठी कधी आपण गृहप्रवेश करत असताना आपल्याकडून उंबरा पूजून घेतला जातो. तर आम्हाला पंडितजीने हेच सांगितलं, पहिलं घराचा उंबरा पूजायचा मग देव पूजायचे घरचे. तर आम्ही तेच करतो, घरी शिरताना पहिलं उंबरा पूजन करतो, तर मग मी देवाची पूजा करते या पद्धतीने. आणि हळदीचं लेपन मी दाराला करीत असते. तर असं मी देवाच्या पूजेला आता आपण सुरुवात करूया. आता तर इथे मी देव पूर्ण घासून वगैरे म्हणजे साफसूफ त्यांना आंघोळी वगैरे घालून पुसून वगैरे आणून ठेवलेले आहेत. तर इथे पूर्ण दिवा पहिला अजून फिरवून घेतलेला आहे घरी. तर इथे देव साफ पहिले करून घ्यायचे देवाच्या पूजेला. आणि तुम्ही म्हणाल तर खाली का नाही, तर खाली एवढ्यासाठी नाही, शिवांश लहान होता तेव्हा भाजला होता, तर तेव्हा त्यासाठी आम्ही देवारावर लावतो, कारण त्यांना अजून कळत नाही. तर तेवढा छोटासा देवारा आहे. इथे मी देवाचं रोजचं वस्त्र बदलत असते आणि पूर्ण आपण देवारा पुसून घेतो. नंतर पूर्ण देवाचे इथं वस्त्र वगैरे मस्त अंतरते आणि दिवा आपण पहिला प्रज्वलित करून घेतलेला असतो, तो तो दिवा आपण इथे लावून घ्यायचा, इथे प्रज्वलित करून घ्यायचा. नंतर आपल्या गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. या पद्धतीने मी देवांची पूजा करत असते. थोडीशी अक्षता ठेवते आणि नंतर गणपती बाप्पांची स्थापना करते. गणपती बाप्पांचीही आपण तशीच पूजा करून घ्यायची पहिली. आणि इथे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, तर आपण अन्नपूर्णा मातेला कधीही धान्यामध्ये ठेवत असतो. तर इथे एका वाटीमध्ये छोट्या मी तांदूळ घेतलेले, त्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आणि मग आपण इथे अन्नपूर्णा मातेची स्थापना करून घ्यायची. त्याला पण हळदी कुंकू वाहून घ्यायची आणि आपण जसे देवांची पूजा करतो तसे करून इथे हळदी कुंकू मीही अन्नपूर्णा मातेला वाहून घेतला, मग वरती ठेवले. जसे देव ठेवता येतात छोटे तसे मी ठेवते, असे काही नाही की इथे ठेवायचे तिथे ठेवायचे. मी ज्या पद्धतीने ठेवते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले आणि या पद्धतीने मी देवांची पूजा करत असते. आणि लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तर लक्ष्मी मातेलाही मी हळदी कुंकू वाहते.
गोमाता आहे, म्हणजे आपली गाई वासराचीही मूर्ती आहे छोटीशी, तर त्यालाही मी हळदी कुंकू लावते. बाकीच्या देवांना आपले चंदनची पावडर लावते. आणि इथे पूजा करून झालेले आहे. तसेच आपले स्वामींचेही फोटो आहे, तर स्वामींच्या फोटोला छान दुसऱ्या वस्त्राने पुसून घेते, कोरड्या कापडाने. मग नंतर इथे पूर्ण पूजा करून झाल्यावरती मी स्वामींचं इकडून फोटो वगैरे साफ करून घेते. तिकडचीही व्यवस्थित चांगला दिवा वगैरे तिथूनही साफ करून घेते, कारण धूप वगैरे लावायचं असतं, धुपाचं आपण जे लावतो भांडं तेही स करून आणते धुवून वगैरे. मग इकडे देवांची पूजा या पद्धतीने मी करत असते. हळदी कुंकू चंदन पावडर सगळ्यांना लावत असते आणि घंटानाद करते, कारण इथे माझ्या हातामध्ये एका हातामध्ये कॅमेरा आहे, तर त्यामुळे ते शक्य नाही. आणि मग फुलं जी होती माझ्याकडं तर तीच मी वाहिली आहेत, कारण गेले होते आणायला तर तिथे फुलवाला काय पाऊस असल्यामुळे बसलं नव्हतं, तर त्यामुळं इथे माझ्या घरी जे होते ते मी फुलं वाहिली. इथे आपण अगरबत्ती पूर्ण देवांना दाखवून घेतो. आणि देवांची पूजा झाल्यानंतर मी गॅसच्या शेगडीचीही पूजा करते आणि तिथेही हळदी कुंकू वाहते, अगरबत्ती दाखवते, कारण मेन आपलं काम स्वयंपाकाचं शेगडीवरती असतं, त्यामुळे तिथेही पूजा करायची. आणि नंतर करते मी स्वामींच्या इथे पूजा येऊन. स्वामींनाही चंदन लावलं आणि त्यांनाही धूप वगैरे दाखवून त्यांनाही फुल वाहिलं, त्यांनाही आपली पूजा करून घेतली. तर या पद्धतीने मी देवांची पूजा करत असते. तर तुम्ही कशी करता तेही सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग बाय बाय.